हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मार्गशीर्ष महिन्याचे शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये बऱ्याच सुवासिनी महिलांनी किंवा कुमारिकांनी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत पकडलेलं असेल तर आपण प्रत्येक म्हणजे 4 जर गुरुवार आले मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा 5 आले तर प्रत्येक गुरुवारी आपण महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी करतो आणि उपवास करत असतो. आता पूजेप्रमाणेच या व्रताचं उद्यापन करण्याचा देखील एक विधी आहे, पद्धत आहे. आता शेवटच्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यात जो शेवटचा गुरुवार असतो त्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं असतं. तर ते उद्यापन नक्की कसं करायचं, त्याची योग्य पद्धत काय आहे. समजा शेवटच्या गुरुवारी एखाद्या मुलीला किंवा महिलेला जर मासिक पाळीची डेट असेल तेव्हा किंवा सुतक असेल, विटाळ असेल तर अशा परिस्थितीमध्ये उद्यापन नक्की कसं करायचं असा प्रश्न तुमच्या मनात तयार झालेला असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन कसं करायचं, किती जणी त्यासाठी आपण घरी बोलवायच्या, त्यांचा मानपान कसा करायचा, मासिक पाळी असेल, सुतक असेल तर उद्यापन कसं करायचं अशी सगळी माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं नक्की लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. धार्मिकदृष्ट्या पवित्र असलेल्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं महालक्ष्मी व्रत करण्याची एक प्रथा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील जो शेवटचा गुरुवार असतो त्या शेवटच्या गुरुवारी सुवासिनी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, लक्ष्मी स्वरूपात स्त्रीचा आदर करतात आणि या व्रताचं उद्यापन करत असतात. तर जो शेवटचा गुरुवार असतो, काही वेळेस मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार येतात, काही मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार असतात. तर जो कोणता शेवटचा गुरुवार असेल तर त्या गुरुवारी इतर गुरुवारप्रमाणेच व्यवस्थित पूजेची मांडणी करायची आहे आणि व्रत आपल्याला दिवसभराचं करायचं आहे. व्रताची पूजा मांडलीनंतर कहाणी आपल्याला वाचायची आहे. देवीला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये आपण मेथीची भाजी, वरण भात, भाजी पोळी आणि गोडाचा एखादा पदार्थ, शिरा अशा पद्धतीचा साधा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि उद्यापनासाठी आपल्याला 5, 7 किंवा 9 सुवासिनींना आपल्या घरी आमंत्रित करायचं आहे. समजा तुम्ही सुवासिनी आहात आणि तुम्ही हे व्रत करत असाल तर उद्यापनासाठी तुम्हाला 5, 7 किंवा 9 सुवासिनींना आमंत्रण द्यायचं आहे. समजा कुमारिका मुली हे व्रत करत असतील तर त्या मुलींनी कुमारिका आपल्या घरी बोलवायच्या आहे. 5, 7 किंवा 9 कुमारिका आपल्या घरी बोलवायच्या आहे आणि या व्रताचं उद्यापन करायचं आहे. तुम्हाला एवढ्या सुवासिनी किंवा कुमारिका मिळणार नसतील तर तुम्ही कमीत कमी एक सुवासिनी किंवा एक कुमारिका घरी बोलून तिचाच मानपान करायचा आहे. देवीची आरती करायची आहे. हे उद्यापन जे आहे ते संध्याकाळी करायचं असतं. जी लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते साधारणतः संध्याकाळी 6 वाजेनंतर आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. त्यामुळे संध्याकाळी दिव्या लागण्याच्या वेळेस आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावायचा आहे. या व्रताची कहाणी वाचून घ्यायची आहे. कुमारिका घरी बोलावल्यानंतर देखील तुम्ही कहाणी वाचू शकता किंवा सगळं अगोदर तुम्ही वाचून घ्या, नैवेद्य दाखवून घ्या. त्या कुमारिकांना घरी बोलवाल त्यावेळेस त्यांना डायरेक्ट जमिनीवर बसू नका, त्यांना बसण्यासाठी आसन टाका. त्यांना त्या बसल्या की त्यानंतर त्यांचे पाय आपण धुवायचे आहे, त्यांचा भावपूर्ण नमस्कार आपण करायचा आहे. त्यानंतर त्यांना ते जिथे आपण पूजा मांडलेली असेल तिथे दर्शन घ्यायला सांगायचं आहे आणि त्यानंतर आपण त्यांचा मानपान करायचा आहे. त्या आपल्या जागेवरती पुन्हा बसल्या की त्यांच्या आसनाभोवती छानपैकी रांगोळी काढायची आहे. रांगोळी शक्यतो आधीच काढून ठेवा, म्हणजे नंतर तुमचा वेळ जाणार नाही. त्यांची ओटी आपल्याला भरायची आहे. त्यासाठी सर्वप्रथम त्यांच्या कपाळाला हळद कुंकू लावायचं आहे, फळ द्यायचं आहे एखादं, फुलं, गजरा, महालक्ष्मी व्रताचं पुस्तक आणि त्यासोबत एखादी भेटवस्तू द्यायची आहे. भेटवस्तू तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे देऊ शकता. कोणी कोणी वस्त्रदान करतं, कोणी शृंगार साहित्य दान करतं. तर जशी तुमची इच्छा असेल त्याप्रमाणे तुम्ही एखादी भेटवस्तू त्यांना द्यायची आहे आणि अशा पद्धतीने त्यांची ओटी भरून घ्यायची आहे. त्यानंतर त्यांना भावपूर्ण नमस्कार आपण करायचा आहे. आता बऱ्याचदा काय होतं, आपण ज्या सुवासिनी घरी बोलवतो किंवा कुमारिका घरी बोलवतो त्यांना देखील आपण उपवास असतो. मग आपल्या घरी त्यांना उपवास सोडण्याचा आग्रह आपण करू शकत नाही. मग तुम्ही त्यांना एकतर दूध द्या किंवा काहीतरी प्रसाद स्वरूपात द्या किंवा मग तुमची इच्छा असेल किंवा एकाही सुवासिनीला किंवा कुमारिकेला उपवास नसेल तर तुम्ही त्यांना भोजन द्यायचं आहे. या दिवशी आपल्याला कन्यापूजन देखील करता येतं. शक्य जर झालं तर या दिवशी ब्राह्मणाला शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करायचा आहे. अशा पद्धतीचं उद्यापन आपल्याला त्या दिवशी संध्याकाळी करायचं असतं. शेवटच्या गुरुवारी उद्यापन झालं, सुवासिनी किंवा कुमारिका त्यांच्या घरी परत गेल्या की त्यानंतर आपण जो काही नैवेद्य बनवलेला असतो, वरण भात, भाजी पोळी, मेथीची भाजी, तर ते पदार्थ खाऊन आपण आपला उपवास सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे. त्या जिथे आपण पूजा मांडलेली असते तर महालक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करायची आहे, आरती करायची आहे. कळत न कळत जर एखादी चूक झाली असेल तर मला क्षमा कर असे म्हणत आपल्याला महालक्ष्मी देवीची क्षमा याचना करायची आहे. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावर राहावी अशी आपण मनोभावे प्रार्थना करायची आहे. नंतर 3 वेळा आगमन पुनरागमन असं बोलून त्या घटावरचा नारळ उचलून घ्यायचा आहे आणि बाजूला ठेवायचा आहे. आपण जिथं जर गजरा वगैरे ठेवला असेल तर आपल्या केसांमध्ये माळून घ्यायचा आहे. बाकी जे पूजा साहित्य असेल म्हणजे पानं असतील, फुलं असतील तर ते वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. सुपारी असेल, नारळ असेल, जे धान्य असेल ते आपण आहारामध्ये वापरू शकतो. पूजा मांडणीसाठी आपण जे वस्त्र वापरलेलं असतं ते गरजूंना दान करा किंवा मग ते तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जित करून देऊ शकता. कलशामधील जे पाणी आहे ते तुम्ही एखाद्या झाडाला अर्पण करा आणि हळदी कुंकू जे तिथं अर्पण केलेलं असतं ते आपण देवासाठी पुन्हा वापरायचं नाही, ते तुम्ही स्वतः वापरलं तरी चालेल.
आंघोळ न करता आपण त्या पूजेला हात लावायचा नाही, पूजेच्या साहित्याला देखील हात लावायचा नाही. पूजा नेहमी शांत मनाने करायची, दुःखी किंवा संताप मनाने पूजा करायची नाही. उपवास करत असताना मांसाहार करायचा नाही, घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसायचं नाही. आता तुमच्या लक्षात आलं असेल की उद्यापन कसं करायचं. पण नेमकं शेवटचा गुरुवार जेव्हा असेल तेव्हा जर तुमची मासिक पाळीची तारीख असेल तर मग काय करायचं, कारण ही एक नैसर्गिक क्रिया आहे, ती आपल्या हातची नाही, तर टेन्शन घ्यायची गरज नाही. मासिक पाळी असेल तर तुम्ही घरातील दुसऱ्या सदस्याकडून उद्यापन करून घेऊ शकता किंवा नसेल तुम्हाला करून घ्यायचं तर जो पुढचा गुरुवार असेल येणारा त्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. म्हणजे जो पौष महिन्यातील गुरुवार असतो त्या गुरुवारी उद्यापन करू शकता किंवा घरात तुमची सासू असेल, आई असेल, बहीण असेल त्यांच्याकडून तुम्ही त्या स्त्रियांना, सुवासिनींना, कुमारिकांना घरी बोलवून त्यांचा मानपान करून घेऊ शकता. त्यांच्याकडून उद्यापन करून घेतलं तरी चालेल किंवा तुमच्या हस्ते तुम्ही दुसऱ्या गुरुवारी उद्यापन केलं तरीही चालेल. आता जर सुतक असेल तर अशा वेळेस काय करायचं, कारण घरातील दुसऱ्या व्यक्तींकडून देखील आपण उद्यापन करून घेऊ शकत नाही. जेव्हा सुतक फिटतं तर त्यानंतरचा जो दुसरा गुरुवार येतो त्या गुरुवारी तुम्ही पुन्हा व्रत करायचं आणि त्या गुरुवारी देखील तुम्ही उद्यापन करू शकता. विटाळ असेल तर तेव्हा पण तसंच करायचं. तुमचा विटाळ मिटल्यानंतर जो येणारा गुरुवार असतो त्या गुरुवारी व्रत करायचं. सुवासिनी कुमारिका घरी बोलवायच्या, त्यांचा यथाशक्ती मानपान करायचा आहे, ओटी भरायची आहे आणि उद्यापन करून घ्यायचं आहे. बऱ्याच जणींचा एखादा गुरुवार गेलेला असतो, म्हणजे मासिक पाळी किंवा सुतकच्या याच्यात एखादा गुरुवार गेलेला असेल मधला तर काही हरकत नाही. मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटत असेल की अरे माझा एक गुरुवार असाच गेला आहे, मग हे व्रत मला लागू होत नाही, तर असं काही नाही. आपल्या मनातील भाव महत्त्वाचा आहे. तरीही तुमची इच्छा असेल तरी मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन करून झाल्यानंतर तुम्ही एखाद्या गुरुवारचं व्रत एक्स्ट्रा देखील करू शकता. बऱ्याच जणी असं करता, शेवटच्या गुरुवारी जर मासिक पाळी असेल, सुतक असेल तर त्या पूर्ण वर्षभराच्या गुरुवारचं व्रत पकडता, उद्यापन करत नाही. तर तुम्ही तसंही करू शकता. पुढच्या वर्षी जो मार्गशीर्ष महिना येईल त्या मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालेल. काही ठिकाणी अशी देखील पद्धत आहे. तर तुमच्याकडं जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही उद्यापन करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन कसं करायचं, किती जणींना आपण घरी बोलवायचं, त्यांचा मानपान कसा करायचा, मासिक पाळी असेल, सुतक असेल तर तेव्हा काय करायचं, अशी सगळी माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्या शेजारी एक बेल आयकॉन दिलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळतील आणि तुमच्याकडून माहितीपूर्ण एकही व्हिडिओ मिस होणार नाही.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.